Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, नंदिनीने जीवाचे गिफ्ट तोडले असते म्हणून ती फार दुखी असते, पण ती मनातल्या मनात विचार करते, जर जीवाच्या गर्लफ्रेंडचे त्याच्यावर एकतर्फी प्रेम होते मग जीवाला एवढे का वाईट वाटत आहे? म्हणजे कुठेतरी जीवाच्या मनात अजून त्याची गर्लफ्रेंड आहे, मी त्याच्या आयुष्यातून लांब गेले पाहिजे असं नंदिनीला मनातल्या मनात वाटू लागते. दुसरीकडे काव्या अभ्यास करत असताना तिकडे पार्थ येतो आणि काव्याला कॉफी देतो. काव्या फार उदास दिसते. तिचा मूड फ्रेश करण्यासाठी पार्थ तिकडे आलेला असतो, मात्र ती पार्थला काहीच रिप्लाय देत नाही आणि शांत बसून पुन्हा अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करते. मग तुम्हाला काय वाटतं, कुठेतरी पार्थ आणि काव्याचं नातं पुन्हा बहरेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Lagna Nantar Hoilch Prem ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील पार्थ काव्या की नंदिनी जीवा, कोणती जोडी तुम्हाला जास्त आवडते? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.